KNH NEWS-24.
राजुरीत ऊस जळून खाक, शेतकऱ्यांची लाखोंची नुकसान, शासनाकडून मोठी भरपाईची मागणी. राहाता तालुका राजुरी येथे दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी साधारण 2:30 वाजण्याच्या सुमारास राहाता तालुक्यातील राजुरी परिसरात ऊसाच्या शेतात अचानक आग लागून मोठ्या प्रमाणावर ऊस जळून खाक झाला. या घटनेमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले असून ग्रामस्थांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. या आगीत श्रीमती कलावती चंद्रभान निर्मल, गट नंबर 14, क्षेत्रफळ 1 हेक्टर, श्री संदीप बबन गोरे, क्षेत्रफळ 35 गुंठे व श्रीमती प्रयागबाई सोपान गोरे, क्षेत्रफळ 40 गुंठे या शेतकऱ्यांचा ऊस जळून खाक झाला आहे. अचानक लागलेल्या या आगीने शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरवले असून त्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. शेतकऱ्यांनी याबाबत शासन व कृषी विभागाकडे तातडीने नुकसान भरपाईची मागणी केली आहे. आगीत जळालेल्या ऊस पिकाचे पंचनामे करून शेतकऱ्यांना त्वरित व न्याय्य अशी मोठी आर्थिक मदत देण्यात यावी, अशी जोरदार मागणी होत आहे. राजुरी परिसरात ही घटना घडल्याने शेतकरी वर्गामध्ये चिंतेचे वातावरण असून पुढील हंगामात शेतीच्या उत्पादनावर याचा मोठा परिणाम होणार असल्याचे बोलले जात आहे. KNH news 24 साठी इनायत अत्तार.